नमस्कार, Yogitas Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आम्रखंड घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. आम्रखंड म्हणजे श्रीखंड जे आंब्याच्या फ्लेवरचं असतं त्याला आम्रखंड म्हणतात. बऱ्याचदा आपण आम्रखंड घरी बनवतो, पण बाजारात मिळतं तसं रिच अँड क्रीमी आम्रखंड घरी तयार होत नाही. तर आज आपण परफेक्ट चवीचं आम्रखंड खास टिप्स सहित बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. आम्रखंड बनवण्यासाठी दह्याचा चक्का तयार करावा लागतो. तर इथं मी अर्धा किलो रेडीमेड दह्याचा चक्का घेतलेला आहे. खरं सांगायचं झालं तर मी नेहमी दही घरी लावते आणि घरीच आपला चक्का तयार करते, पण दूध खराब झाल्यामुळे मला दहीही करता आलं नाही आणि घरगुती चक्कासुद्धा नाही. तर वेळेवर अशी माझी फजिती झाली, त्यामुळे मी रेडीमेड चक्का घेतलेला आहे. असो, जर तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही घरगुती चक्का तयार करूनच मग श्रीखंड करा. इथं मी अर्धा किलो आंबे घेतलेले आहेत. आंबे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने आंबे आपण कोरडे करून घेऊया. आंबे आपल्याला कट करून त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे, म्हणजेच आंब्याचा गर आपल्याला वेगळा करायचा आहे. तर इथं मी हापूस आंबे घेतलेले आहेत. पल्प मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे, म्हणजे परफेक्ट आम्रखंड बनवण्यासाठीचं प्रमाण तुमच्या लक्षात येईल. पुण्यात सध्या हापूस आंबा मार्केटला मिळतोय म्हणून मी हापूस आंबा घेतलेला आहे. तुम्ही केशर किंवा पायरी आंबासुद्धा घेऊ शकता. आंबा चवीला गोड असायला हवा, तेव्हाच आम्रखंडाला चव छान येते. दोन्हीही आंबे मी व्यवस्थित कट करून घेतले. त्यानंतर पूर्ण आपण त्याचा गर काढून घेतलेला आहे. आता हा गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यानंतर 4 टेबलस्पून साखर घ्यायची आहे आणि शक्य तितकी फाईन प्युरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे, न पाणी घालता. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आंब्याची प्युरी तयार झालेली आहे. त्यानंतर पॅनमध्ये साखर आणि आंबा मिक्स केलेले प्युरी आपल्याला परतून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर 15 ते 20 मिनिट आपण ही प्युरी परतून घेऊया. अर्ध्यापेक्षा कमी क्वांटिटी झाली पाहिजे आणि छान घट्टपणा त्याला येईल तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची टीप, आमरस आणि साखर एकसोबत आपण शिजवून घेणार आहोत. ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही, कारण यामुळेच आम्रखंडाला रिच अँड क्रीमी टेस्ट येते. आंब्याचा रस आणि साखर सोबत शिजवल्यामुळे आंब्याची चव दुपटीने वाढते आणि आम्रखंड जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होते. आम्रखंडाचा फ्लेवर खूप छान येतो, यामुळेच आम्रखंडाला रिच अँड क्रीमी टेस्ट येते आणि मस्त घट्ट असं आम्रखंड आपण घरीच तयार करू शकतो. सुरुवातीपासून ते आतापर्यंत मला मीडियम फ्लेमवर बरोबर 20 मिनिट लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता मिश्रण छान घट्ट झालेलं आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. मिश्रण आता आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तुम्हाला मी हे प्युरी मोजून दाखवते, बरोबर 190 ग्राम, तर अर्धा किलोसाठी इतकी प्युरी परफेक्ट आहे. आता थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. त्यानंतर इथं आपण दह्याचा चक्का घेतलेला आहे, तर तो आपल्याला चाळणीने किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे छान क्रीमी टेक्स्चर त्याला येतं. तर इथं मी नेहमी मिक्सरच्या भांड्यामध्ये करते म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलेलं आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही चक्का बारीक तयार करू शकता. छान क्रीमी असा चक्का तयार झालेला आहे.
तर इथं मी 2 बॅचमध्ये चक्का बारीक करून घेतला. मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करतच चक्का बारीक करायचा आहे. जर तुम्ही कंटिन्यू मिक्सर चालू ठेवलं तर चक्का हा पातळ होण्याची शक्यता असते. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. एक कॉटनचा कपडा आपल्याला बोलच्या खाली घ्यायचा आहे. त्यानंतर चक्का 5 ते 6 मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे, म्हणजे छान क्रीमी टेक्स्चर त्याला येतं. आता यामध्ये आपल्याला थंडगार अशी आंब्याची प्युरी ॲड करायची आहे. 2 बॅचमध्ये आपण ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी बॅच ॲड करायची आहे. तर इथं आपण अर्धा किलो चक्का, त्यासाठी अर्धा किलो आंब्याची प्युरी आणि 4 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. इथं तुम्ही साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आंबे गोड असल्यामुळे साखरेचं प्रमाण हे कमीच ठेवायचं. 1 ते 2 चमचे मी प्युरी साईडला ठेवलेली आहे गार्निशिंगसाठी. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला 3 ते 4 मिनिट पुन्हा फेटून घ्यायचं आहे. सध्या मार्केटला हापूस आंबा मिळत आहे, त्यामुळे मी हापूस आंबा घेतला. तुम्ही केशर किंवा पायरी आंबासुद्धा घेऊ शकता किंवा जो तुमच्याकडे आंबा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. परफेक्ट आम्रखंड तयार झालं आहे कसं ओळखायचं? चमच्यामध्ये आपल्याला आम्रखंड घ्यायचा आहे, चमचा उलटा करायचा आहे. तुम्ही बघू शकता अजिबात आम्रखंड खाली पडलेलं नाही. याचा अर्थ इथं आपलं परफेक्ट आम्रखंड तयार झालेलं आहे. त्यानंतर 1 ते 2 तास आम्रखंड फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर थंडगार असं आम्रखंड सर्व करायचं आहे. तर इथं मी मँगो पल्प, कट केलेले मँगो, केशर पिस्ता आणि काही गुलाबाच्या पाकळ्यांनी छान आम्रखंड असं गार्निश केलेलं आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने आम्रखंड नक्की ट्राय करा. आम्रखंडाचा तुम्ही कलर बघू शकता किती छान आलेला आहे, चवीला सुद्धा अप्रतिम झालेला आहे आणि एकदम परफेक्ट घट्ट असा आम्रखंड तयार झालेला आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने आम्रखंड नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.